हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. चौथा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक ४. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, मया ततम इदं सर्वं जगत अव्यक्त मूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न च अहं तेषु अवस्थितः. भाषांतर, मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. तर पहिली ओळ वाचली तर आपण जाणू शकतो बघा, भगवंत काय म्हणतात, मया ततम इदम सर्वम. मया म्हणजे माझ्याद्वारे, ततम व्यापले आहे. काय? इदम सर्वम जगत, हे सर्व जगत आहे ते माझ्याद्वारे व्यापलंय. कुठच्या रूपाद्वारे? अव्यक्त मूर्तीना, म्हणजे अव्यक्त रूपाद्वारे भगवंतांनी हे सर्व जगत व्यापलेलं आहे. आणि पुढे भगवंत म्हणत आहेत, मत्स्थानी सर्वभूतानी, म्हणजे सर्व जीव आहेत ते माझ्या ठाई आहेत. न च अहम, मी नाही, तेषु अवस्थितः, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. त्याचा अर्थ काय आहे ते आपण नीटपणे गीताभूषण टीकेमध्ये जाणून घेऊया. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण आता स्वतःच्या अद्भुत ऐश्वर्याचं वर्णन करीत आहेत. का बरं वर्णन करीत आहेत? कारण अशा वर्णनाने, अशा वर्णन ऐकल्यामुळे लोकांना भगवंतांची महानता समजेल आणि मग लोक आहेत ते भगवंतांची भक्ती करू लागतील. तर जसं आपण 9.1 हा श्लोक वाचला, मी त्याचं भाषांतर वाचते आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, हे अर्जुना, तू माझा कधीच मत्सर करीत नसल्याने मी तुला हे परमगोपनीय ज्ञान आणि त्याच्या अनुभूतीचे ज्ञान प्रदान करतो, जे जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखांतून मुक्त होशील. तर आपण आता सगळ्यात गोपनीय रहस्यमय असं ज्ञान वाचत आहोत.
आणि जेव्हा व्यक्ती भगवंतांविषयी जाणतो आहे, भगवंतांची भक्ती करतो, तेव्हाच तो जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून मोकळा होऊ शकतो आणि मग तो भगवंतांच्या धामामध्ये भगवंतांची सेवा करायला जाऊ शकतो. भगवंत म्हटले ना आता 9.1 मध्ये की हे सगळं जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखांतून मुक्त होऊ शकतोस. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण इथे अर्जुनाला सांगतात की या जगताचं पालन आणि नियमन म्हणजेच नियंत्रण करण्यासाठी मी प्रत्येक वस्तूमध्ये माझ्या अशा रूपात उपस्थित असतो, अशा स्वरूपात उपस्थित असतो, ते स्वरूप भौतिक इंद्रियांनी अनुभवण्यासारखे नसते. ह्याचा अर्थ काय आहे? हे शब्द कोणता आहे याच्यासाठी? अव्यक्त मूर्तीनाम. तर भगवंत अव्यक्त रूपाने असे या जगतात उपस्थित असतात. तर वैष्णव आचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की जी बी आहे, जेव्हा छोटीशी बी आपण जमिनीत पेरतो आणि तिथे पाणी वगैरे घालतो तेव्हा काय होतं, हळूहळू त्या बीचं रोप बनतं आणि ते वाढताना दिसतं. जसा सूर्य आहे तो रोज वेळेवर उगवताना दिसतो, पश्चिमेला मावळताना दिसतो. तर हे सगळं जे घडतं या जगतामध्ये ते भगवंतांच्या शक्तीमुळे होत असतं. तर असे हे जे भगवंत आहेत ते सगळ्यांचं पालन करतात, सगळ्यांवर नियंत्रण ठेवतात. मात्र भगवंत आहेत ते आपल्याला आपल्या भौतिक इंद्रियांनी दिसत नाहीत. ही सगळी जी भगवंतांची कार्य आहेत, पालन करणं, सगळ्यांवर नियंत्रण ठेवणं, हेही आपल्याला अनुभव करता येत नाही. तर भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला म्हणतात की जरी मी सर्व वस्तूंमध्ये उपस्थित आहे आणि त्या वस्तूंचं पालन आणि नियमन म्हणजे नियंत्रण करीत असलो तरी त्याच वेळी सर्व चर अचर प्राणी माझ्यामध्ये आहेत. मत्स्थानी सर्व भूतानी. तर एवढं आपल्याला कळलंय की भगवंत म्हणताहेत की मी माझ्या परमात्मा रूपात प्रत्येक वस्तूत उपस्थित आहेत. चर म्हणजे चालणाऱ्या वस्तू, चालणारे जीव आणि अचर म्हणजे न चालणारे एकाच जागी असलेले सगळे वृक्ष, वल्ली वगैरे सगळे. तर मी सगळ्यांमध्ये उपस्थित आहे भगवंत म्हणतात. आणि भगवंत काय म्हणतात की वस्तूंचं पालन, सगळ्यांचं पालन, नियंत्रण पण मी करतो आहे आणि त्याच वेळी सगळे जे चर अचर प्राणी आहेत ते माझ्यामध्ये आहेत. मत्स्थानी सर्व भूतानी. चौथ्या श्लोकाची दुसरी ओळ.
ह्या मस्थानी सर्व भूतानी याचा अर्थ काय आहे की सगळ्या जीवांचं जे अस्तित्व आहे, सगळ्या घटकांचं अस्तित्व आहे, ते सगळं अस्तित्व भगवंतांवर अवलंबून असतं. मस्थानी सर्व भूतानी. आणि पुढे भगवंत म्हणतायत न च अहम तेषु अवस्थितः, म्हणजे मी त्यांच्या ठाई नाही. भाषांतरात शेवटी वाचलं ना आपण, भगवंत म्हणतायत परंतु मी त्यांच्या ठाई नाही, म्हणजेच भगवंत म्हणतायत की मी त्यांच्यावर अवलंबून नाही. तर सगळे जीव सगळे भगवंतांवर अवलंबून आहेत, भगवंतांवर आश्रित आहेत, मात्र भगवंत कुणावरच आश्रित नाहीत, अवलंबून नाहीत. भगवंतांचं अस्तित्व आहे ते कुणावरच अवलंबून नाही. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की आपण सगळेच भगवंतांवर अवलंबून असतो, मात्र भगवंत कुणावरच अवलंबून नसतात आणि म्हणूनच भगवंतांना स्वराट म्हटलं जातं. तर आपण आता थोडासा आपल्याबद्दल विचार करूया. तर आपण कोण आहोत? आपण जीवात्मा आहोत. जीवेर स्वरूप होय कृष्णर नित्यदास, भगवंतांचे अंश आहोत, नित्यदास आहोत. आपल्याला हे जे भौतिक शरीर मिळालं आहे, स्थूल शरीर पंचमहाभूताने बनलेलं आहे, ते सूक्ष्म शरीर आपलं आहे ते मन बुद्धी अहंकाराने बनलेलं आहे. तर 7.4 मध्ये भगवंत म्हणतात, आपण सगळ्यांनीच 7.4 हा श्लोक काढूया. <clears throat> भगवंत आपल्या भौतिक शक्तीबद्दल म्हणता आहेत, भूमिरापो नलो वायू खम मनो बुद्धिरेव च अहंकार इति यम मे भिन्ना प्रकृतीर अष्टदा. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. तर <clears throat> आपण एक जाणलंय की पंचमहाभूताने बनलेलं शरीर, स्थूल शरीर आपलं, आणि सूक्ष्म शरीर मन बुद्धी अहंकाराने बनलेलं, हे सगळं काय आहे? भगवंतांची शक्ती आहे. आपण विचार करूया, आपण श्वास घेतो, ही हवा भगवंतांकडून आली आहे. आपण ज्या पृथ्वीवर राहतो ती पृथ्वी भगवंतांची आहे. स्वयंपाकासाठी आपण अग्नीचा वापर करतो, अग्नी भगवंतांकडून आला आहे. तर जसं आपण नीट विचार करायला लागलो तर प्रत्येक गोष्टीसाठी आपण भगवंतांवर अवलंबून आहोत. तर मग कुणी विचार करेल की आम्ही स्वतः कितीतरी वस्तू बनवतो, आम्ही कितीतरी स्वतः एक एक त्या वस्तू बनवल्या आहेत, त्याचं काय? तर श्रील प्रभुपादांनाही एकदा एक कारखानदार भेटला होता. तो म्हणाला, मी काचा बनवतो, मी खिडक्यांना लावणाऱ्या काचांचं उत्पादन करतो माझ्या कारखान्यात, मी नाही भगवंतांवर अवलंबून आहे.
तर श्रील प्रभुपादांनी विचारलं की ते काचा बनवण्यासाठी जी वाळू लागते, जो कच्चा माल लागतो, जी तू समुद्र किनाऱ्यावरून वाळू गोळा करतोस, ती वाळू, तो समुद्र कोणाचा आहे? भगवंतांचा आहे. हा, ती वाळू तू निर्माण केली आहेस का? नाही. बरं, ती वाळू घेऊन काच बनवण्याची बुद्धी, ते कार्य करण्याची शक्ती तुला कोणी दिली आहे? भगवंतांनी दिली आहे. तर अशा प्रकारे आपण जर विचार केला तर आपल्याला जाणवतं की आपण भगवंतांनीच दिलेल्या सगळ्या गोष्टींवर अवलंबून आहोत. जसं अवलंबून असणं याबद्दल आपण आणखीन विचार करू शकतो की आपल्या जीवनात जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा साफसफाई करता आपल्याला पाणी आवश्यक आहे, स्वयंपाक करायचा आहे तर फळभाज्या, भाजीपाला, अन्नधान्य ते आवश्यक आहे, दूध आपल्याला हवं असतं, आजारपणात औषधी हवं असतं. तर अशा रीतीने काय आहे, आपण वेगवेगळ्या गोष्टींवर अवलंबून असतो. तर एखादा म्हणेल नाही नाही, मला या सगळ्याची काहीच आवश्यकता नाही, मी ना मला कोणीच नको, मी कोणावरच अवलंबून नाहीये, मी आणि माझा मोबाईल बस, मला दुसरं काही नको. पण आपण एक विचार करू शकतो की मोबाईल चालवण्यासाठी वीज तर हवी, हा, तो वीज पुरवठा तो हवा, आणि मोबाईलवरचं दिसण्यासाठी डोळे हवेत, ऐकण्यासाठी कान हवे, आणि हा मोबाईल बनलाय कशापासून? पंचमहाभूत आहेत त्याच्या वेगवेगळ्या मिश्रणाने तो बनलेला आहे. तर अशा प्रकारे आपण जेव्हा बघतो तेव्हा आपण कळत न कळत जाणतो की आपण पूर्णपणे भगवंतांवर अवलंबून आहोत. तर असे आपण सगळे जीव, कोणी चर आहे कोणी अचर जीव आहे, हे सगळे भगवंतांवर अवलंबून आहेत. मात्र भगवंतांची जी सत्ता आहे, भगवंतांचं जे अस्तित्व आहे ते कोणत्याच गोष्टीवर आधारित नाहीये, आश्रित नाहीये, अवलंबित नाहीये. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी माझ्या स्वांश रूपात, परमात्मा रूपात ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतो आणि सगळ्यांचं पालन करतो, सगळ्यांना नियंत्रित करतो, नियमन करतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की परमात्मा रूपात भगवंत सर्वत्र आहेत, प्रत्येक जीवाने धारण केलेल्या शरीरातल्या हृदयात पण आहेत, प्रत्येक अणुमध्ये पण आहेत. पण परमात्मा तुम्हाला दिसतो का?
नाही दिसत. तर आपण जर आपल्या हातापायांकडे पाहिलं तर आपल्याला हातपाय आपले दिसतात. तर यासाठी एक हिंदी वाक्य आहे, जिन आखन सब देखिए आखन देखन न कोय. तर जिन आखन सब देखिए, ज्या डोळ्यांनी आपण सगळं काही बघतो, हातपाय वगैरे बघतो, आखन देखन कोय, तर ते जे अवयव आहेत हात पाय, ते मात्र डोळ्याला बघू शकत नाहीत. तर तसंच हा परमात्मा जो आहे, भगवंतांचं हे रूप आहे, स्वांश रूप म्हणजे काय, भगवंतांचा स्वतःचा अंश, विष्णू रूप जे आहे, क्षीरोदकशायी विष्णू हे परमात्मा रूपात असतात. तर ते रूप आहे, ते या जगतामध्ये सगळ्यांना बघत आहेत भगवंत परमात्मा रूपात, सगळ्यांना नियंत्रित सुद्धा करत आहेत, मात्र भगवंतांना कुणीच बघू शकत नाहीत. तर श्रील बलदेव विद्याभूषण इथे पुढे वैदिक शास्त्राचा एक आधार देऊन सांगतात, बृहद अरण्यक उपनिषदामध्ये 3.7.3 मध्ये सांगितले आहे की यह पृथ्वीव्याम तिष्ठतः, भगवंत पृथ्वीमध्ये स्थित आहेत. आपण जेव्हा पुढे 10.42 हा श्लोक वाचणार आहोत, त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात विष्टभ्य अहम इदम कृत्स्नम, म्हणजे या संपूर्ण ब्रह्मांडात मी व्याप्त आहे. तर अशी दोन उदाहरणं श्रील बलदेव विद्याभूषण देत आहेत. म्हणजे काय आहे, त्यामध्ये सांगितलंय की भगवंत पृथ्वीमध्ये स्थित आहेत आणि 10.42 मध्ये सांगितलंय की संपूर्ण ब्रह्मांडात भगवंत म्हणतात मी व्याप्त आहे. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण परमात्मा रूपात संपूर्ण ब्रह्मांडातल्या प्रत्येक कणामध्ये आहेत आणि प्रत्येक शरीरात सुद्धा भगवंत उपस्थित आहेत. तर हे जे परमात्म्याचं रूप आहे ते आपण पाहू शकत नाही. भगवान श्रीकृष्णांनी अशा प्रकारे संपूर्ण जगत आहे ते व्यापलेलं आहे. तर मग काही लोक म्हणतात की मग भगवंतांनी एवढी सगळी रूपं धारण केली, परमात्मा रूपात एवढ्या ठिकाणी आहेत भगवंत, तर मग भगवंत तर नष्ट झाले असतील. पण असं नाही, भगवंतांचं दिव्य असं सच्चिदानंदमय रूप आहे आणि ते अव्यय आहे, कधीच नाश पावत नाही, नष्ट होत नाही.
तर आज आपली या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.